यावेळी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस श्रीफळ वाढवून व पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करण्यात आला. यावेळी सेंट्रल रेल्वे मिरज विभागाचे एडीएसटी माननीय M K Bhadauria, senior section engineer सिग्नलचे माननीय श्यामजी जयस्वाल, माननीय जितेंद्र मंडल, माननीय अमित कांबळे, माननीय अमोल दबडे, माननीय व्यंकटेश जेली, माननीय सुमित कांबळे, माननीय संदीप शिंदे, माननीय शुभांगी तायडे आदी उपस्थित होते.
हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल जयस्वाल सर यांचं आभार मानतो की त्यानिमित्तानं आज एक चांगला कार्यक्रम झाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन आपण स करूया, कारण त्यांनी जे केलेलं कार्य आहे त्या कार्यामुळेच आज आपण सर्व त्यांनी जे रयतेचा राजा, जाणता राजा, यामुळे ज्यांनी एक राजा कसा असावा हे एक आदर्श उदाहरण त्यांनी आपल्याला घालून दिलेलं आहे. आणि महाराजांनी सांगितलेल्या सर्व स्वराज्याच्या जे जे हे होतं त्याप्रमाणे आपण सर्वांनी पालन करूया ही जेवढी इच्छा व्यक्त करतो.
महाराष्ट्र के ही नहीं, अपने भारतवर्ष अपितु संसार के आदर्श हैं. इनके प्रेरणा से ही जो लोगों का मार्गदर्शक होता है और सही पथ पे चलते हैं और धर्म का साथ निभाते हैं. जय श्री राम, जय हिंद, जय शिवाजी महाराज.